पहिल्यांदा मी ज्या ज्या सावंतवाडीकरांनी मतदानाचा हक्क बजावला त्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. हक्क बजावला म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्यासारखं आहे. ते सावंतवाडीकरांनी जवळपास 70% वोटिंग झालं आहे. मला वाटतं एवढं वोटिंग पहिल्यांदाच झालं आहे आणि निश्चितपणे वोटिंग वाढल्यामुळे निश्चितपणे शिंदे शिवसेनेला त्याचा फायदा होईल. इलेक्शन हे येतात जातात होत असतात, पण या सावंतवाडी शहरामध्ये युपीतली माणसं आणून स्थानिक कार्यकर्त्यावर, तो पुढच्या पक्षाचा असो, गाडी चढवण्याचे जे प्रकार आहेत, बाहेरची गुंड लोक आणून आणि सावंतवाडी शहरात त्यांचं वास्तव्य आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. ही या जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे की युपीतले गुंड आणून कार्यकर्त्याच्या अंगावर गाडी चढवणे आणि ती गाडी अडवली कार्यकर्त्यांना म्हणून त्यांच्यावर परत गुन्हे दाखल करण्यात आले. आम्ही तिथं सोडवायला गेलो, आमच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याचा जर मर्डर करताना जर कोणी त्याला रोखलं मर्डर करणाऱ्याला, तर त्याच्यावर सुद्धा आता गुन्हे दाखल होऊ शकतात पोलीस स्टेशनमध्ये. यात कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ते जे युपीचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन होतं, त्यांच्या गाडीमध्ये पोलीस होता. तो पोलीस कोणाचा होता, त्याचं त्यांच्यावर काम काय होतं, हे पोलिसांनी पहिलं जाहीर करायला पाहिजे. कारण तिथं कोणच नव्हतं आणि तो कोणाचा जर बॉडीगार्ड असला पोलीस तर तिकडे तो माणूस पाहिजे, पण तिथं फक्त पोलीसच होता त्यांच्याबरोबर. आणि जर गाडी त्याची जर पुढे होती तर तो पळून गेला का आपल्या माणसांना टाकून, हा पण प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि जी गाडी आहे ती विशाल परबची गाडी आहे. गाडी वाटतं पोलिसांनी जप्त केली आहे, पण त्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण त्या गाडीत युपीतली माणसं होती. ती कशासाठी आली आहे, त्यांचं काम काय ते इलेक्शनमध्ये, हे पण गांभीर्याने घेण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आचारसंहिता संपल्यावर, 144 कलम रद्द झाल्यावर एक सर्वपक्षीय मोर्चा, ही जी युपीतली माणसं आहेत हे जे घाणेरडा विषय झालेला आहे अंगावर गाडी चढवण्याचा, कुठेतरी या जिल्ह्यात या गोष्टीला आळा बसावा. असं कधीही नव्हतं. जे काय व्हायचं असेल ते स्थानिक लोकांमध्ये व्हायचं. युपीतली माणसं जर गाडी चढवत असतील आणि उद्या युपीत पळून गेली तर त्यांना शोधणार कोण? उद्या एखाद्याचा मर्डर करून जातील, त्यांचं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद आहे का? नाही तर आता पोलीस नोंद घेतील, सांगतील आधीच नोंद आहे म्हणून. मागच्या वेळी असेच विषय घडले होते. ही जी युपीतली माणसं आहेत त्यांची नावं जर शहरात असतील आणि तर त्यांची नावं सार्वजनिक करावी, लोकांना त्यांची ओळख हवी, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. इलेक्शन येतील जातील, पण गाडी चढवण्याचे प्रकार कार्यकर्त्यावर थांबले पाहिजे. तर त्याचा ब्रेक लागला नसता तर निश्चितपणे 2-3 लोकांचा बळी गेला असता.